नमस्कार मित्रांनो, आपण जो माझ्या मागे बघत आहात हा कांदा आपला पाच जूनला लागवड झालेली आहे ना. आज तारीख मला वाटते <clears throat> आज आठ मार्च तारीख आहे, म्हणजे जवळजवळ हे कांद्याला कंप्लीट नव्वद दिवस म्हणजे तीन महिने झालेले आहेत. हे बघा, हा कांदा तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. तर याच्यामध्ये खूप काँग्रेस झालेला आहे. का आपण खुरपणी मस्त केली होती पण तरी काय गवत काय हटत नव्हतं. पण अशा पद्धतीने हा कांदा झाला. आपण हा अख्खा कांदा जवळजवळ रेनपाईप कांदा केलेला आहे. याला आता एक फक्त शेवटचं पाणी द्यायचं आहे. याच्यानंतर आपण याला याच्या याच्यानंतर याला परत काही आपण पाणी देणार नाही आहे. पाणी पण कमी पडलेलं आहे आमच्या भागात, पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्यामुळे आता पाणी पण कमी झालेलं आहे. तरी तुम्ही बघू शकता हा कांदा आता <clears throat> कसा आहे, तुम्हाला दाखवतो आणि काढणी केल्यावर पण दाखवतो. आता ज्या ठिकाणी जास्त आता आपण हा का सगळा कांदा रेन पापावर केला आहे. रेन पापावर केल्यामुळे काय होतं, कांदा जिथं काही काही ठिकाणी पाणी खूप पडतं आणि काही ठिकाणी पाणी कमी पडतं किंवा जास्त कमी जिथे जास्त पाणी पडतं कांदा पिवळा पडतो. हे बघा, तुम्ही मी आता कांदा दाखवतो, याची साईज बघा तुम्ही कशी वाटते तुम्हाला. कांदे झाले भरपूर, पण तरी काही प्रॉब्लेम नाही आपल्या कांद्यात. हे बघा कांद्याची साईज बघा, हे बघा ही साईज आहे कांद्याची. हे बघा, हे बघा, म्हणजे सगळ्याच काही मोठा नाही, सगळ्याच काही बारीक नाही, पण चांगला कांदा आहे. हे बघा अशी साईज आहे कांद्याची. हा आपण टोटल रेन पेपर केलेला कांदा आहे. आणि इथं आपण याच्या आधी धना वगैरे घेतला होता. आता याच्यातला आपण काढायला उगतं त्याचं बघा कांद्याची साईज बघा, साईज चांगली आहे, असं काही नाही. कोड्यात लागवड केली. या कांद्याला आपण खर्च जवळजवळ पंधरा हजाराचे खतं टाकलेले आहेत. लागवडीला जवळजवळ आपले वीस हजार पंचवीस सत्तावीस हजार रुपये लागवडली गेली कोड्याला. कांदा काढायला सुद्धा आपल्याला जवळ वीस हजार रुपये खर्च येईल. बघू आता काय होतं आहे. बाजार कांद्याचे सध्या बाजार कांद्याचे बाजार चौदा ते पंधरा रुपये कांद्याचे बाजार चालू आहेत. हे बघा तुम्हाला कांदा दिसेल कसा आहे. गवत खूप झाले, काँग्रेस काँग्रेस झाले. असं काही नाही का मी त्याच्यात गवत खुरपणी केलेलं, तणनाशक मानलं, दोनदा खुरपलं, पण काय गवत कधी कधी जातच नाही, पण त्याला विलाज नाही. पण त्या गवताचा काही पिकाला काही परिणाम झालेला नाही आहे, पण याच्यात तण वाढले, याच्यामुळं ही समस्या होणार आहे, पण त्याला विलाज नाही, काही करता येणार नाही. पण काय चांगला झालेला आहे तुम्हाला तरी पण एकदा परत ते गोल राऊंड दाखवतो कसं आहे का आता. हे बघा, चांगली साईज झालेली आहे. म्हणजे काय साईज चांगली आहे, असं काही नाही. तर नमस्कार मित्रांनो.